दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी चांदवड प्रांत कार्यालयात प्रहार संघटना आक्रमक. प्रांत कार्यालयाच्या दालनात ओतला कांदा. प्रांत कार्यालयात केले ठिय्या आंदोलन. कांद्याच्या भावात सातत्याने घसरण होत असल्याने चांदवडमध्ये प्रहार शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. संतप्त शेतकऱ्यांनी गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली चांदवड प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात कांदा ओतून हे आंदोलन करत प्रशासनाला जाब विचारला. कांद्याला 10 रुपये किलो भाव मिळत असून नाफेड एनसीएफच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत असल्यामुळे प्रांत कार्यालयासमोर कांद्याचा भरलेला ट्रॅक्टर आणत जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी ओटीमध्ये कांदा आणत प्रांत अधिकारी केबिनमध्ये आंदोलन सुरू केले. यावेळी आमदार, सचिव, आयुक्त, मंत्री यांना फोन लावून शेतकऱ्यांची व्यथा फोनद्वारे कळवा, असे आवाहन शेतकरी पुत्र गणेश निंबाळकर यांनी प्रांत अधिकाऱ्यांना केले. यावेळी गणेशभाऊ निंबाळकर, चंद्रकांत जाधव, हरसिंग ठोके, रत्नाकर देवरे, ललित उशिरे, संदीप देवरे, विलास भवर आदी प्रहार कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.